नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला खोबऱ्याची वडी कशी करायची ते दाखवणार आहे. खोबऱ्याची वडी म्हणाल किंवा खोबऱ्याची बर्फी म्हटली तरी चालेल. या बर्फीला साखरेऐवजी मी गूळ वापरणार आहे. गूळ घालून ही बर्फी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 2 नारळ घेतलेले आहेत. हे नारळ आमचे घरचेच आहेत. आमची शेतात झाडं आहेत नारळाची भरपूर, त्यामुळे आमच्यात नारळ पण भरपूर असतात. आणि नारळाची शेंडी काढताना मशीन पण आहे आमचं, त्याने हे 2 नारळाची शेंडी काढून आम्ही घेतो. आणि हो, व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आम्ही खोबऱ्याची बर्फी कशी करतो ते. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आता इथे 2 नारळ हे मी फोडून घेते आणि याचं पाणीही मी बाजूला करते, म्हणजे कोणी मोठी छोटी मुलं आहेत त्यांना प्यायला देते. आणि हे पहा, नारळाचं असं शेंडी जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे आपल्याला, कारण आपण मशीनवर ते किसणार आहोत. त्यासाठी नारळ अगदी सगळं स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीचं मशीन आहे पहा आमचं, गिरमीट म्हणतो आम्ही याला. या गिरमीटने खोबऱ्याचा सगळा किस करायचा आहे, खोबरं किसून घ्यायचं आहे याने. तुमच्याकडे अशा पद्धतीचं जर नसेल तर तुम्ही याचं खोबरं काढून मिक्सरला जरी लावलं, मोठं मोठं केलं, बारीक केलं तरी चालेल. जास्त बारीक बुक्का करायचं नाही, असं जाडसरच वाटून घ्यायचं जर मिक्सरला लावणार असाल तर. माझं इथे खोबरं किसून होतं आहे तोपर्यंत वर्षाने चुलीची तयारी केलेली आहे, जळणाची तयारी. चुलीसाठी तिने पाठीमागं आमची पाठीमागंच इथेच पाठीमागच्या साईडला लाकडं आहेत, त्यातली चांगली वाळलेली लाकडं तिने आणलीत चुलीसाठी. ते आता चूल पण पेटवून घेणार आहे आम्ही आणि चुलीवरतीच खोबऱ्याची बर्फी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हा किस 2 नारळाचा आहे आणि वाटीने जर तुम्ही मोजाल तर ते दोन मोठ्या मोठ्या 2 वाट्या किस होईल. आता इथे चुलीला जाळ करून घेते आणि मग बनवायला घेऊया. आमच्या घरात लहान मुलं असल्यामुळे काय होतं की अशा संध्याकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला इकडून तिकडून येतात आणि खायला काहीतरी द्या, खायला काहीतरी द्या असं सारखं त्यांचं चालू असतं. म्हणून असं काहीतरी बनवून ठेवायचं, म्हणजे त्यांना द्यायला पण बरं पडतं आणि पौष्टिक पण आहे. आणि याच्यामध्ये आम्ही गूळ घालणार आहे, त्यामुळे तर जास्त खूपच चांगलं आहे ते.
चुलीला आता मस्तपैकी जाळ झालेला आहे आणि त्याच्यावरती एक कढई ठेवलेली आहे मी आणि तो किस किसलेला आहे खोबऱ्याचा तो कढईमध्ये घालायचा आहे आणि 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये मी इथे खवा घातलेला आहे. हा खवा ऑप्शनल आहे, तुम्ही असला घरात तुमच्या तर घालू शकता, नाही घातला तरीसुद्धा खोबऱ्याची बर्फी छानच होते.
हे झाला बघ बाय अजून.
मी ते आमच्या घरात शिल्लक होता म्हणून थोडासा घातलेला आहे, तरी एक वाटी घेतलेला आहे इथे, म्हणजे याचं वजनी प्रमाण 50 ग्रॅम तरी असेल. आणि त्यानंतर 2 चमचे तूप घातलेले आहे. तुपामुळे छान त्याला बाइंडिंग पण येतं आणि चवीला छान लागतं तुपामुळे. आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे, त्यामुळं थोडंसं मी दूध घालते, कारण ते गूळ वगैरे घातलेला विरघळायला ते खाली डसायला लागलं होतं, त्यामुळे जरासं दूध घातलेलं आहे. आणि आता गूळ पण बारीक चेचून घेते मी. कागदामध्ये घातला आहे गूळ आणि तो दगडाने अगदी बारीक करून घ्यायचा आहे. हा पहा, इथे मी पावशेर तरी हा गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणात घालू शकता, कमी जास्त तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर कमी घालू शकता. मी इथे पावशेर म्हणजे 250 ग्रॅम तरी असेल हा. आणि गूळ त्याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर आपला जाळ थोडासा कमी करायचा आहे, कारण त्याच्यामुळे काय होतं खाली करपू शकतं ते, म्हणून थोडासा कमी जाळ करून मग गूळ विरघळून घ्यायचा आणि मग जाळ लावला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर काजू बदाम मनुके वगैरे काय घालायचे असतील तर तुम्ही ते पण घालू शकता, त्याने पण खूप छान होती बर्फी. आता इथे आपण चेक करणार आहोत घट्ट झाले की नाही, म्हणजे बर्फीसाठी योग्य प्रमाण त्याचं बाइंडिंग व्यवस्थित आले की नाही हे पाहणार आहोत. थोडंसं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे त्या खोबऱ्याचा तो किस आपण गूळ घालून शिजवलेला आहे तो. आणि ते चेक करायसाठी जे काढले त्याला जराशी फुंकर मारायची आणि मग थोड्या वेळानं पाहायचं घट्ट आले की नाही ते. मग ते पहिल्यांदा काढलेलं घट्ट आलं नव्हतं म्हणून मी दुसऱ्या वेळेंदा परत चेक करत आहे. हे पहा, याला पण थोडीशी फुंकर मारल्यानंतर मग हात लावून पाहायचं हाताला डसते की नाही आणि त्याचा गोळा होतोय का हे पाहायचं. हाताला डसत नसेल तर समजायचं की आपलं बर्फीसाठी किस चांगला आता शिजलेला आहे. मग आपण प्लेटला तूप लावून घ्यायचं, तूप तेल काहीही लावा चालते. त्यामुळे काय होतं, खाली आपण ज्यावेळी ह्याच्यावर बर्फी थापणार आहोत त्यामुळे आपली बर्फी खाली चिकटत नाही, त्यासाठी आपण तूप लावायचं आहे. आणि वाटीला पण मी वाटीच्या तळाला तूप लावलेलं आहे, त्यामुळे वाटीनंच मी हे थापणार आहे आणि वाटीला खाली डसू नये म्हणून त्यासाठी पण मी वाटीला खाली तळाला तूप लावलेलं आहे.
प्लेटमध्ये घेतल्यानंतर ओतल्यानंतर ते लगेचच त्याला वाटी लावायची नाही, कारण ते लगेचच पातळ असतं, त्यामुळे ते डसू पण शकतं. ते वाटीला डसू नये म्हणून त्याला थोडेसे 1-2 मिनटं असं तसंच थंड करून मग आपण थापायचं, मग ते चांगलं थापलं जातं आहे. आणि त्याला गरम गरम आहे तोपर्यंतच त्याचे चाकूने काप करून ठेवायचे आणि पूर्णपणे थंड झाल्यावरती मी इथे त्याचे काप काढायला घेतलेले आहेत. थापताना तुम्ही वाटीनेच थापावं असं काही नाही, तुम्ही कागद हातात घेऊ शकता आणि कागद त्याच्यावरती ठेवून तरी थापू शकता, तरीसुद्धा छान थापायला येतं. अशा पद्धतीने आमच्या सगळ्या खोबऱ्याच्या वड्या आता ह्या तयार आहेत. किती छान तयार आहेत पहा. आणि प्लेटमधून छान निघतायत पण, आणि आकार पण पहा त्याचा, चौकोनी आकाराच्या व्यवस्थित मस्तपैकी झालेले आहेत. या पद्धतीने गुळाची आणि खोबऱ्याची बर्फी तुम्ही करून पहा आणि तुमची पण कशी होते पहा. चांगली झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा छान झाली होती म्हणून. बर्फी गरम असतानाच तुम्ही चाकूने त्याचे फक्त काप करून ठेवा आणि पूर्णपणे थंड झाल्यावरतीच काढायला घ्या. यामुळे काय होतं, बर्फीचा आकार बदलत नाही, आहेत तशा चौकोनीच्या चौकोनी मस्तपैकी निघतात. मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.